A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. हिंगोली येथे आदिवासी समाजाच्या मोर्चाला उत्स्फूर्त प्रतिसाद. आदिवासी समाजातील विद्यार्थ्यांसह इतर मागण्याकरिता मागील काही दिवसापासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर साखळी उपोषण केले जात आहे. या उपोषणाला पाठिंबा दर्शवण्याकरिता हिंगोलीसह अनेक जिल्ह्यातील आदिवासी समाजाचा मोर्चा शनिवारी जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आला. राज्यात अनुसूचित जमातीचे जात प्रमाणपत्र अवैध ठरविल्यामुळे रिक्त झालेल्या पदांवर संबंधित विभागाने कालबद्ध कार्यक्रम राबवून विशेष पदभरती मोहीम घ्यावी. राज्यातील विविध शासकीय कार्यालयात रिक्त असलेल्या अनुसूचित जमाती संवर्गातील 85,000 पदे तात्काळ भरावीत, यासह इतर मागण्यासाठी दिनांक 16 जुलैपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर साखळी उपोषण सुरू आहे. शासनाकडून कोणताही सकारात्मक निर्णय घेतला जात नसल्याने दिनांक 8 ऑगस्ट रोजी आदिवासी युवक कल्याण संघाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोर्चाचे आयोजन केले होते. त्यानुसार हिंगोली शहरातील सिटी क्लब मैदानावरून हा मोर्चा निघून शहरातील प्रमुख मार्गावरून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धडकला. मोर्चामध्ये माजी मंत्री शिवाजीराव मोघे, माजी आमदार डॉक्टर संतोष टारफे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष गणाजी बेले, आदिवासी युवक कल्याण संघाचे अध्यक्ष डॉक्टर सतीश पाचपुते, माजी जिल्हा परिषद सदस्य वंदना टारफे यांच्यासह हजारो आदिवासी समाज बांधव मोर्चामध्ये सहभागी झाले होते. यावेळी मोर्चेकऱ्यांनी प्रशासनाला निवेदन सादर केले. या प्रसंगी बोलताना माजी मंत्री शिवाजीराव मोघे या असे म्हणाले, राज्यामध्ये आदिवासी समाजाचे तब्बल 26 आमदार असून त्यामध्ये 17 आमदार हे भाजपचे आहेत. आदिवासी समाजाच्या प्रश्नावर हे आमदार का बोलत नाहीत असा प्रश्न उपस्थित करून आता मोर्चे किंवा आंदोलन न करता चक्क पालकमंत्र्यांना घेराव घालून पदभरती कधी करणार व याचा जाब विचारावा असे आवाहन सध्या मुख्यमंत्री सर्व निर्णय घेत असून त्यांच्याकडे सामान्य प्रशासन विभाग आहे व या विभागामार्फतच पदभरती केली जात आहे असे सांगून मुख्यमंत्र्यावर टीकेची झोड उठवली. यावेळी इतरांचेही समायोचित भाषणे झाली. मोर्चाप्रसंगी उपविभागीय पोलीस अधिकारी अंबादास भुसारे, पोलीस निरीक्षक संदीप मोदे यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. A7 न्यूजसाठी Anees Ahmad, Hingoli.
1.75 कोटी आदिवासींना तुमचा धन्यवाद मानायला पाहिजे. एवढं मोठं तुमचं आंदोलन आहे. कोण करते हो? आम्ही गाड्या पाठवलं तर लोक बसत नाही, गाड्या पाठवत बसत नाही. तुम्ही तर स्वतः वर्गणी करून इथं आले आहे. म्हणजे तुमचं म्हणजे खरं म्हणजे पाचपुते या सगळ्यांना धन्यवाद दिलं पाहिजे की तुम्ही केवढ इथल्या कार्यकर्त्यांना सगळ्या किती जागृती निर्माण केली आहे आणि किती पोट हेच नाही, अनेक मोर्चे किनवटवाल्याचा आणि तुमच्या हिंगोली कळमनुरीवाल्याचा मोर्चा हा पाहण्याजोगा असते. तर त्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद. आज आदिवासीची अस्मिता, आदिवासीचं जे प्रश्न आहे ते पोटतिडकीनं मांडण्याचं काम आपण करत आहे. आदिवासी अरे 25 आमदार, 25 नाही 26, किनवटवाल्याला धरून 26 आमदार आहेत. काय करतात ते? या 26 आमदारामध्ये 17 आमदार बीजेपीचे आहेत. काय झोपा काढायला लागले का? मग नुसते हे 12,000 पदं नाही, हे तर सुप्रीम कोर्टाने सांगितलं त्यावर बोगसच्या ठिकाणी द्यायचे आहे. त्याच्याशिवाय हजारो पदं खाली आहेत, ते का भरत नाही? अरे आदिवासीला तर घटनात्मक अधिकार दिले आहे, ते तुम्ही साधे पदं भरत नाही. आणि हे 17 आमदार काय झोपा काढताय का? त्यांचे खासदार झोपा काढताय का? हा महत्त्वाचा विषय आहे. तर मी आपला असं म्हणेन की पाचपुते साहेबांना सांगेन, एवढे मोर्चे आता काढू नका. तुम्ही पालकमंत्री आला, 500-600 लोक त्याला घेराव करा, त्याला म्हणाव याचं काय उत्तर दे, नाही तर आम्हाला मुख्यमंत्र्यासोबत सांग आणि टाइम बाउंड दे. नाही तर आता 2 महिन्यावर निवडणुका आल्या आहेत. या 2 महिन्याच्या निवडणुकामध्ये याला या बीजेपीला वाजवलंच पाहिजे. बीजेपी काय म्हणतो माहीत आहे? या बीजेपी आहे मुख्यमंत्री, मुख्यमंत्री असताना काही असते, मुख्यमंत्र्यांनी म्हणलं तर सगळं हलते, काही बाकी पक्ष चिल्लर पक्ष काही महत्त्वाचे नाही, त्याचे सोबते जे आहेत ते मुख्यमंत्री, कारण याच्याकडे जीएडी खातं आहे. नोकर भरती आदिवासी खातं करत नाही, जीएडी खातं करते, हे त्याच्याकडे आहे. खरी लाज शरम जर आपल्या मुख्यमंत्र्याला असेल आणि आदिवासीचा नैतिक अधिकार आहे नोकर भरतीचा, ते त्यांनी ताबडतोब जाहीर केला पाहिजे. अशा प्रकारची आपण त्यांना विनंती करूया. ह्या सगळ्या
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.